नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. नंदगड श्री महालक्ष्मी यात्रा तयारीला वेग. यात्रास्थळी श्रीराम मंदिराची प्रतिकृती. यात्रा काळात आहेर माहेर देवाणघेवाण प्रथेला फाटा. अंकी घालण्याचा कार्यक्रम गुरुवारी उत्साहात. बुधवारी पहाटे सूर्योदयाच्या मुहूर्तावर होणार देवीच्या अक्षतारोपण. नंदगड येथील ग्रामदेवता श्री महालक्ष्मी देवीचा यात्रोत्सव तब्बल 24 वर्षानंतर येत्या बुधवार दिनांक 12 फेब्रुवारी 2025 पासून जल्लोषात सुरू होत आहे. यात्रा कमिटीच्या वतीने जय्यत तयारी हाती घेण्यात आली आहे. यात्रा स्थळी देवीच्या गदगेवर श्रीराम मंदिराची प्रतिकृती पंच कमिटीच्या वतीने हाती घेण्यात आली असून या भव्य शामियान्याच्या उभारणीचे काम आता युद्धपातळीवर सुरू आहे. देवीचा विवाह सोहळा आता 7 दिवसावर उरला आहे. त्यामुळे गुरुवारी देवीचा साखरपुडा अर्थात अंकी घालण्याचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. यात्रा उत्सव काळात पंच कमिटीच्या वतीने आहेर माहेर देवाण प्रथेला फाटा देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे कोणीही आपल्या पैपाहुण्यांच्या पाहुणचारात आहेर देवाणघेवाण करू नये असे आवाहन यात्रा कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे. 12 दिवस चालणाऱ्या या यात्रोत्सवात विविध धार्मिक कार्यक्रम हाती घेण्यात आले आहेत. देवी दिनांक 12 ते 15 तारखेपर्यंत रीतिरिवाजाप्रमाणे ओट्या भरून गावात मिरवणूक होणार आहे. रविवार दिनांक 16 रोजी देवीचा रथोत्सव व त्यानंतर सायंकाळी 5 वाजता देवी गदगेवर विराजमान होईल. त्यानंतर उर्वरित 6 दिवस देवीचे गदगेवर दर्शन होईल. या काळात सांस्कृतिक कार्यक्रम, जंगी कुस्त्या आदी कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. रविवार दिनांक 23 रोजी सायंकाळी देवी गदगेवरून उठून सीमेकडे प्रयाण होऊन या उत्सवाची सांगता होणार आहे. तरी समस्त बेळगाव जिल्ह्यातील भाविकांनी या यात्रोत्सवाचा लाभ घ्यावा, यात्रा द्विगुणित करावी असे आवाहन यात्रा कमिटीचे अध्यक्ष सुभाष पाटील तसेच यात्रा कमिटीचे कोषाध्यक्ष माजी आमदार व जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अरविंद पाटील यांनी केले आहे.
नमस्कार, मी अरविंद चंद्रकांत पाटील तुम्हाला सर्वांना विनंती करत आहे, येत्या 12 फेब्रुवारी 2025 रोजी आमच्या नंदगड गावची महालक्ष्मीची यात्रा 24 वर्षांनंतर अति उत्साहानं साजरी करण्याचा आम्ही गावकऱ्यांनी संकल्प केलेला आहे. तेव्हा तुम्ही सर्वजण सहकुटुंब या यात्रोत्सवाला यावं अशी तुम्हाला मी विनंती करत आहे. आणि बुधवार दिनांक 12 फेब्रुवारी रोजी पहाटे 7 वाजून 11 मिनिटांनी अक्षतारोपण आहे. त्या कार्यक्रमासाठी सुद्धा तुम्ही सर्वांनी उपस्थित राहावं अशी मी तुम्हाला विनंती करत आहे. आणि एक तुम्हाला सर्वांना माझी विनंती, यात्रेला येत असताना कुठल्याही प्रकारचं आहेर वगैरे तुम्ही आणू नये अशी माझी गावकऱ्यांच्या वतीनं तुम्हाला विनंती.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.